नॉमिनेशन आहे. मी कालच आम्ही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसकडून मी आणि हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी जे ऑनलाईन फॉर्म भरले जातात ते शेवटच्या 2 दिवसामध्ये मॅन्युअल पण स्वीकारावे अशा प्रकारची मागणी केली. मी स्वतः राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त वाघमारे साहेबांशी बोललो. ज्या पद्धतीनं इतका फॉर्म किचकट केला, काही गरज नसताना कोणाच्या इशाऱ्यावर तो फॉर्म केला तर मला काही कळायला भाग नाही. असा फॉर्म कधीच नसतो लोकल बॉडीच्या निवडणुकामध्ये. मागील वेळेस तुम्ही उमेदवार होता तर त्यावेळेस किती खर्च केला, तुम्हाला किती मतं पडली, त्याचा काय संबंध येतो या फॉर्ममध्ये? म्हणजे मागे ज्या वेळेस एखाद्या नगरसेवकांनी निवडणूक लढली असेल तर त्यावेळेस त्याला पडलेली मतं विचारायचं कुठे फॉर्मचा उल्लेख करायचा संबंध आहे? ते तुमच्याकडे आहे सगळा तो डेटा उपलब्ध असतो राज्य निवडणूक आयोगाकडे. मग मागच्या वेळेस तुम्ही किती खर्च केला होता? हे असे सगळे किचकट करून ऑनलाईन 20 पानं मोजून, काल मी बघितले, 20 पानं मोजून फॉर्म भरावे लागतात. म्हणजे सरकारची काय मंशा आहे यामागे हे कळायला मार्ग नाही. सरकारची काहीतरी यामध्ये कुठं काय प्लॅन आहे की असा किचकट करायचा आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत मग ते त्यांचा सर्व्हर डाऊन करायचा आणि ते जर झालं तर अनेकांना तिथे संधी मिळणार नाही, मग विरोधकांना चे फॉर्म स्वीकारले जाणार नाही, असं काही प्लॅन असेल. म्हणून आम्ही सांगितलं की एकाच वेळेस शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये 2-3 दिवस घाई होती आणि अशा परिस्थितीमध्ये ऑनलाईन फॉर्म स्वीकारताना अडचण निर्माण होऊ शकते, म्हणून तुम्ही हे सगळे फॉर्म मॅन्युअल शेवटच्या 2 दिवसामध्ये स्वीकारावे अशी मागणी लेखी स्वरूपामध्ये आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे केलेली आहे.